अ, नमस्कार काका, आपण पिंपळगावला आलो आहोत आणि आज बघितलं की आज अ, पिंपळगावचा केवढा मोठा कांदा बाजार भरलेला आहे. तर सगळ्यात पहिला तुम्ही लोकांना सांगू शकाल की बाजार किती वाजता भरतो? सगळ्यात पहिला तुमचं नाव सांगा काका.
विकास वसंत तिडके, वडनेर भैरव.
ओ ओके. तर तुम्ही दरवेळी इथे ट्रॅक्टर घेऊन येतात कांद्यासाठी.
हो.
तर अ, हा बाजार किती वाजता उघडतो सकाळी पिंपळगावचा?
साडेआठ वाजता.
जर लोकांना इकडे यायचं असेल तर सकाळी साडेआठला इकडे यावं लागतं, बरं?
नाही नाही, रात्रीच्या वाजता.
अच्छा, लोकांना रात्री यावं लागतं, इथे स्टे करावा लागतो, तर आपल्याला सकाळचा बाजार भेटतो.
हो, रात्री. हो. हो.
ठीक आहे. तर मग सकाळी बाजार किती वाजता उघडतो?
साडेआठ.
साडेआठ वाजता हा बाजार उघडतो. मग ति- तेव्हा तेव्हा नंतर स- ह्याची कांद्याची अ, बोली लागली जाते, बरोबर आहे?
हो.
मग एक आपल्याला कॉमन माणसाला जर घ्यायचं असेल तर इकडे भेटतं का कांदा?
नाही. नाही भेट.
नाही नाही नाही. मग हे तर सगळे जे मोठे मोठे डीलर लोक आहेत त्यांनाच तो कांदा भेटतो.
हो, त्यांच्यासाठी.
ओके. मग आता जो आपला भाव चालू आहे कांद्याचा, जो काय चालू आहे?
हजार ते पंधराशे रुपये.
हजार ते हजार पासून अं, कमीत कमी हजार ते मॅक्स टू मॅक्स पंधराशे चालू आहे.
सरासरी अकराशे जाऊ राहिले.
सरासरी अकराशे आहे.
अकराशे जाऊन राहिला. ओके. हाच कांदा मुंबईला तीस एक रुपयाला मिळतो.
अकरा बारा
पण अं, हा जो भाव चालू आहे यात शेतकऱ्याचं म्हणजे होत आहे का?
नाही होत.
नाही.
काय होणार?
ओके. म्हणजे मुंबईकरांना वाटतं की अजूनही कांदा स्वस्त झाला पाहिजे, तर तुमचं त्यावर काय मत आहे?
खर्च पण नाही भेटत. नाही, आता शेतकऱ्याला वाटतंय बाजार पाहिजे, खाणाऱ्याला वाटतंय स्वस्तच पाहिजे, असं नाही होणार ना.
हा, ओके ओके. म्हणजे नमस्कार मित्रांनो, मी BHARAT PARAB, परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत pimpalgaonkandamarket. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता किती मोठे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर लिलावासाठी आलेले आहेत. आणि मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की कांद्याचा भाव काय चालू आहे आणि आपल्या मुंबईला तो काय भावात येतो. तुम्ही तुम्ही बघू शकता पाठीमागे माझ्या भर कमसे कम अडीचशे ते तीनशे ट्रॅक्टर इथे आलेले आहेत. हे बघा, जे कांद्याचा लिलाव करणार आहे. आपण सकाळच्या वेळी इकडे आलेलो आहोत, सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की भरगच्च असा मार्केट भरलेला आहे आणि कांद्याची तुम्हाला जे काय भाव आहे ते तुम्हाला दाखवणार आहे.
नाही. हा? हा, मग काय कर?
तेच म्हटलं, या या वयात एकटेच काम करतात आहे.
हा,
काय गेला कांदा?
बाराशे.
बाराशे रुपये गेला.
बाराशे काहीतरी वीस याला.
बाराशे रुपये चांगला गेला.
हा,
कोण माणसं नाही ठेवली, एकटेच भरतात आहे.
काय थोडं राहील आता.
अरे पण मामा तुमचं वय किती, एकटेच भरतात आहे. हा मामा तुमचं वय किती?
माझं वय आहे या तर.
त्र्याहत्तर. आणि त्र्याहत्तर मध्ये तुम्ही एवढी मेहनतीची कामं करता,
हा, मग काय करते मग आता शेती आहे.
नाही, मानलं पाहिजे. इकडे आमच्या मुंबईमध्ये पंचवीस वर्षाची माणसं पण एवढे मेहनतीचं काम नाही करत जेवढं तुम्ही मेहनतीचं काम करताय.
हा, आता करायचं लागत हे नाही जरा उन्हात काम करायला.
हा हा ट्रॅक्टर तुमचा आहे? तुम्ही घेऊन आलात?
नाही, ड्रायव्हर आहे.
अच्छा, नाही चांगलं, बरं वाटलं तुम्हाला बघून. एवढ्या वयात पण तुम्ही एवढे मेहनत करताय. मस्त आहे कांदा, छान आहे.
आमच्या नाताची मुलाखत होती ना मागच्या चार पाच दिवस झाले का
अच्छा, चांगलं आहे.
मार्केटची मुलाखत होती.
मदत करू तुमची. मामा काय भाव गेला? कांदा चांगला आहे. बाराशे रुपये.
अकरा रुपये.
काय भाव गेला? तेरा अकरा. शे मस्त माल आहे. कोणतं बियाणं आहे याचं? प्रशांत. एक नंबर. काय माल आहे, एक नंबर आहे.
कोणाचा?
काका काय भाव गेला? काय भाव गेला? पंधराशे गेला. एक नंबर. आताशी झाला लिहिलं. पंधराशे गेलं. माल बघ, पत्ती फीट कांदा आहे. काय भाव गेला मामा? बाराशे. मस्त माल आहे. काय भाव गेला मामा?
ते तिकडे गेले.
मस्त कांदा आहे. तुम्हाला किती वेळ लागतो भरायला? एक ट्रॅ दहा मिनिटात पूर्ण ट्रॅक्टर भरता.
दहा मिनिटं लागेल.
एक नंबर.
दिवसाला किती ट्रॅक्टर भरत आज? दिवसाला किती ट्रॅक्टर भरत?
एक लाईन एक नंबर आहे.
म्हणजे एक लाईनीमध्ये एक नंबर तुम्ही.
एक नंबर.
चांगलं आहे.
एक किंवा दोन नंबर आहे.
मामा काय भाव गेला? अकराशे सत्तर.
मामा काय भाव गेला?
इकडे भाव नाही.
नाही झाला अजून भाव?
हे भरणार आहे.
काय बार झाली ना.
अच्छा, भरणार आहे का? अजून भाव नाही गेला का?
भाव झाले
नाही, भाव झालाय झालाय.
झालाय?
शेतकरी वेगळे आहे ना.
शेतकरी नाही ना.
अच्छा अच्छा, मस्त कांदा आहे. मामा काय भाव गेला? साडे तेरा. मस्त गेला कांदा, मस्त मस्त कांदा गेला. कांदे बघ काय तगडा माल. हा पण मस्त माल आहे, हा पण मस्त माल आहे. आता हे कांदे मिक्स झाले. काय भाव गेला मामा? अकराशे सत्तर. अकराशे सत्तर भाई. कर कांदा पण आहे. छोटा कार का मीडियम कांदा? एक एक नंबर आहे कांदा, एक नंबर.
आता मार्केट काय इकडे चांगला कांदा.